इंदापूरच्या शेकडो युवकांनी पंतप्रधान मोदींना पत्र सीमेवर लढण्याची परवानगी देण्याची केली मागणी देशात सध्या भारत विरुद्ध पाकिस्तान यांच्यामध्ये युद्धजन्य परिस्थिती सुरू झाली आहे सातत्यानं भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांकडून एकमेकांवर हल्ले प्रतिहल्ले केले जात आहेत एकीकडे पाकिस्तानचे सैन्य सीमेवरून पळून जातानाचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत तर दुसरीकडे आता महाराष्ट्रातील तरुण सीमेवर लढण्याची मागणी करत आहेत बारामती आणि इंदापूर मधील शिवधर्म फाउंडेशनच्या शेकडो युवकांनी पंतप्रधान मोदींना पत्र लिहत आम्हाला भारत मातेच्या संरक्षणासाठी सीमेवर लढण्याची परवानगी द्यावी आणि पाक वाद्यांच्या छातीत गोळ्या घालण्याची संधी द्यावी अशी मागणी करणारे पत्र शिवधर्म फाउंडेशनचे अध्यक्ष दीपक काटे आणि त्यांच्या शेकडो कार्यकर्त्यांच्या वतीने पंतप्रधान मोदींना पाठवण्यात आलंय रामकृष्ण आज भारत पाकिस्तानचं जे युद्ध सुरू आहे त्याचं प्रमुख कारण हे पाकिस्तानच आहे असं असताना आज देशासाठी लढण्याची एक जिद्द आमच्या मनात आहे म्हणजे आमच्या भारतमध्ये कुणी आक्रमण करतं आहे आणि आम्ही ते गप्प पहावं एवढं आम्ही शंड नाही आमची आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना विनंती आहे की आपण आम्हाला आर्मी जॉईंट व्हायची हो परमिशन द्यावी म्हणजे आम्ही आमच्या देशाचा प्रमुख शत्रू म्हणजे जो पाकिस्तान आहे याच्या छातीत चा चार गोळ्या उतरवायची आमची इच्छा आहे आमची आमच्या आईसाठी काहीतरी करायची जगायची आणि मरायची इच्छा आहे आम्हाला भारताच्या आर्मीमध्ये जॉईंट होण्यासाठी आज आम्ही आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे विनंती करत आहोत की आम्हाला भारतीय आर्मी जॉईंट होऊन देशसेवा करण्याची या महायुद्धामध्ये सहभाग घेण्याची संधी मिळावी तुम्ही जे पत्र लिहिलं आहे आजच्या पत्रामध्ये आम्ही मागणी केलेली आहे की भारत माझा देश आहे सारे भारतीय माझे बांधव आहेत माझं देशाव माझं देशा देशा खूप प्रेम आहे या ब्रीद वाक्याप्रमाणे आम्ही आज देशावर जे आलेलं संकट आहे या संकटाला समोर जाण्यासाठी इंडियन आर्मी तर सक्षम आहेच पण आज देशाचे एक नागरिक एक युवक म्हणून आम्ही देखील आर्मी जॉईंट होऊन आपल्या देशाचा शत्रू त्याच्या छाताडात चार गोळ्या उतरवायची हिंमत आम्ही ठेवतो आणि ती संधी आम्हाला देशाच्या पंतप्रधानांनी म्हणजे आपले सेनापती यांनी द्यावी अशी आमची विनंती आहे अशी आम्ही मागणी आमच्या पत्रामार्फत पंतप्रधानांना केलेली आहे